पण गणपत गणपती बाप्पाचं नाव खरं सुरुवातीचं नाव विनायक आहे. या विनायकाच्या चरणी नतमस्तक होऊन एकदा अशीच कैलास पर्वतावरती शर्यत लागली. भावाभावामध्ये शर्यत लागली. गणपती बाप्पाचे मोठे बंधुराज कार्तिक स्वामी, कार्तिक स्वामी म्हणायचे मी श्रेष्ठ, गणपती बाप्पा म्हणायचे मी श्रेष्ठ. हा दोन भावाचा वाद चौकडच चालू आहे बरं का, बरोबर. आज तागायत तो भांडण आहे. दोघ जण मिळून माता पार्वती आणि शंकरजीकडे गेले. म्हणले पप्पा, तेव्हा पप्पा म्हणत नव्हते, कसं आहे सांगायचं तात्पर्य समजून घ्या. बाबा गणेश म्हणतोय मी श्रेष्ठ, कार्तिक स्वामी म्हणतात मी श्रेष्ठ, मग आमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण? आदिमाया शक्ती पार्वती दोघांना जवळ घेतलं. म्हणले बाळांनो जवळ या, भांडून घेऊ नका. भोले शंकर बाबा गप्प बसले होते. बाबा सदा गप्प असतात, तो भोळा बाबा आहे. त्यांनी सांगितलं भांडण करू नका, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी शून्य मिनिटात देते. जसं आई माता पार्वती कार्तिक स्वामीला आणि गणपती बाप्पाला समजून सांगते, तसं माता पार्वतीने जवळ घेतलं. आई कधीही प्रेमानं, आई मावशी म्हणा प्रेमानं हात फिरवत असतात. आणि म्हणलं बाबा एक छोटीशी आमची माझी तुम्हाला विनंती आहे दोघांना पण, ज्यांचे त्यांचे वाहन तुम्ही घ्या आणि या पृथ्वीला प्रदक्षिणा घाला. जो कोणी प्रदक्षिणा घालून लवकरात लवकर कैलासामध्ये येऊन आमचं दर्शन घेईल तो श्रेष्ठ असेल. तत्पूर्वी मला सांगा, कार्तिक स्वामीचं मंदिर आहे का? बोलत चला. नाही. का नाही हो? ते माहित नाही. करेक्ट. एकदा टाळ्या झाल्या पाहिजे दादासाठी. नाही, खरं बोलणारा माणूस आहे, खरं बोलणारा माणूस आहे. माणसानं नेहमी खरं बोलत चालावं, गरज आहे अशा तरुणांची. ह्याला म्हणतात निर्मळ मनाचा माणूस. त्याचं कारण सांगतो ऐका. शर्यत लागलेली आहे, मातेने दोन्ही पुत्रांना आज्ञा दिलेली आहे. कार्तिक स्वामीचं वाहन काय? मोर. करेक्ट. मोरावरती बसले आणि पृथ्वी प्रदक्षिणा घालण्यासाठी कार्तिक स्वामी निघालेले आहेत. मोर, आता मोर म्हणल्यावर काय, बसले. आणि हे बाबा यांचं पोट, कान, हात चार, सांगतो त्याचं चारचं बी उत्तर आहे पुढं आपल्याकडं. आणि वाहन उंदीर. आता सांगा मला तुम्ही मायबाप हो, हे बाबा कधी फिरणार आणि कधी येणार आणि कधी आईच्या पाया पडणार? पडल का आजीबाई लवकर? पण ते बुद्धीची दैवता. बाप्पानी बुद्धी लढवलं.
बाप्पानी आपल्या आईवडिलाच्या भोवताली एक प्रदक्षिणा घातली आणि प्रदक्षिणा घालून आईवडिलाचं दर्शन घेतलं. माता पार्वतीने विचारलं, गणेश बाळा हे काय? आई माते, जे पिंडी ते ब्रह्मांडी, जे पिंडी ते ब्रह्मांडी या शब्दाचा उच्चारण केल्यानंतर माता म्हणल्या, खरंच गणेश तू बुद्धीची दैवत आहे. थांबले, थोडा वेळ गेला, कार्तिक स्वामी आले, परत भांडण लागलं. नाही नाही म्हणले आई. आणि मायबाप नेहमी लहान मुलालाच लई माया करतात बरं का. कार्तिक स्वामीच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला. आई गणेश इथून गेलाच नाही, विनायक इथून गेलाच नाही, आणि तू खोटं बोलायला लागली आई. भांडण लागलं. मातेने सांगितलं, बाळा असं नाही, गणेशाने प्रदक्षिणा पूर्ण केली आणि त्यांनी आमची प्रदक्षिणा पूर्ण करून जे पिंडी ती ब्रह्मांडी या मंत्राचा उच्चारण करून त्यांनी प्रदक्षिणा पूर्ण केली. कार्तिक स्वामीला राग आला. कार्तिक स्वामी आईवर चिडले, म्हणले आई नाही, तू मतभेद करती, दोन मुलांवर तुझं प्रेम सारखं नाही, हा लहान आहे म्हणून याच्यावरती प्रेम जास्त आहे. दोघांमध्ये वाद निर्माण झाला आणि बोलत असताना कार्तिक स्वामींनी जरा आईला अपमानास्पद बोललं. आईला राग आला. आईने कार्तिक स्वामीला शाप दिला, कार्तिक जोपर्यंत सूर्य सूर्यचंद्र आहे तोपर्यंत तुझं या मृत्यूलेखी मन मृत्यूलोकात, स्वर्गलोकात, पाताळ लोकात कुठेही तुझं मंदिर राहणार नाही. हा माझा शाप आहे. आता शाप आपल्या बायोने दिल्यासारखा नाही बरं का. हिचं सोयाबीनात पाणी जाऊ दे, माझं सोयाबीनात देऊ दे, हां बरोबर आहे का? हं म्हणले चकमायचे, असं म्हणू का माय बापा हो. आईने शाप दिला. आता मातेचा शाप तो अंमलात आला. कार्तिक स्वामी आईच्या पाया धरायला लागले. आई मी चुकलो, आई मी चुकलो, मला माफ कर, मी रागाच्या भरामध्ये बोललो, मी पृथ्वीची प्रदक्षिणा फिरून येईस्तवर माझा किती वेळ गेला आणि हा बाप्पा इथंच डोकं लढवला आणि विघ्नहर्ता बाप्पा होऊन बसला. आईने म्हणली आता शाप तर मागं घेता येत नाही, एकदा धनुष्यातून निघालेला बाण माघारी घेता येतो का? आईचे पाय धरलेला आहे, माफी मागितलेली आहे. आईने सांगितलं, कार्तिक किती केला तर तू माझ्या पोटचा गोळा आहे, मी तुला माफ करते, पण ज्या ठिकाणी तुझं मंदिर होईल त्याच्या अगोदर तिथं मी स्थानापन्न असेल आणि माझं दर्शन घेऊन पुढं गेल्यानंतरच तुला तुझ्या दर्शनाला भक्ताला यावं लागेल. जर एखादी भक्त नजर चुकीने मला ओलांडून पुढं गेला तर त्या बाईचा किंवा त्या पुरुषाचा सात जन्म ती बाई विधवा राहील. हा शाप होता मायबापू.